मित्रांनो, आज आपण ग्लोरी येलोचा प्लॉट पाहायला आलेलो आहे. तर आमचे नर्सरी बांधवही आज प्लॉट पाहायला आलेले आहे. तर हे आमचे मित्र वैभवदा आहेत, अरिहंत नर्सरीचे सर्वे सर्वा, अरिहंत नर्सरी नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, हे आमचे मित्र आहेत. त्यांनी एकदा स्वतः आपली ओळख करून देतील आणि नामधारीच्या ग्लोरी येलो बद्दल ते आपल्याला पूर्ण माहिती देतील. नमस्कार दादा, तुमची पूर्ण ओळख द्या.
नमस्कार, मी Vaibhav Bhujappa Sawade, Arihant hi tech nursery नांदणीमधून आहे आणि आपण आता सागर जम्बू शंभू शेटे नांदणी इथून प्लॉटचं व्हिजिट करायला आलेलो आहे. इथं ही व्हरायटी आहे नामधारीची ग्लोरी येलो आणि लागण करून सर्वसाधारण याला 70 दिवस, 65 ते 70 दिवस पूर्ण झालं आहे. एकदम आंतरपिकामध्ये दादांनी पीक घेतलेलं आहे, एकदम छान पीक आलेलं आहे. ज्यावेळी दादांनी लागवड केली त्यावेळी हे पावसाळ्यामध्ये केलं होतं आणि ह्या बदलत्या वातावरणात एवढं वातावरणाचं खराब वातावरण होतं, त्या खराब वातावरणात सुद्धा पानावर किंवा फुलावर अजिबात कडा करपा किंवा भुरी धावण्याचा अटॅक अजिबात झाला नाही. सेटिंग एक नंबर आहे, एकदम रोगास दणकट व्हरायटी वाटते ही. दादाने पिकवले पण छान तसं, तरी पण ह्या व्हरायटीबद्दल बोलायचं म्हटलं तरी एकदम कॉम्पॅक्टनेस आहे, फुल हाफ बॉल टाईप आहे, फुलाची ठेवण एक नंबर आहे, कलर एकदम छान आहे. त्यामुळं मार्केटला रेट तर चांगलेच आहेत खरं, ह्या व्हरायटीमुळे दादांना आणखीन थोडे पैसे जास्तच मिळत आहेत, एवढी छान व्हरायटी आहे.
आणि त्यात आंतरपीक आहे उसात,
ऊसामध्ये आंतरपीक आहे, त्यामुळे आंतरपीक असून सुद्धा एकदम छान व्हरायटीनं रिझल्ट दिलेला आहे.
खूप खूप धन्यवाद वैभवदा, तुमचे अनुभव नक्कीच आमच्या शेतकऱ्यापर्यंत जातील.
हो नक्की, धन्यवाद.
खूप खूप खूप.